नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. गणेश जयंती निमित्त आज सगळीकडे गणेश जन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. मुंबईमधील shree Siddhivinayak Mandir येथे आज पालखी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. Jay Ganesh Mandir मेढा, मालवण येथे दर्शनासाठी भाविकांची रांग. त्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचाही लाभ घेतला. shree Siddhivinayak Mandir नांदगाव येथेही आज गणेश जयंती निमित्त मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट केली होती. राज्य परिवहन महामंडळाच्या 5150 इलेक्ट्रिक बसच्या योजनेचा लोकार्पण सोहळा आज ठाण्यातील खोपट एसटी स्थानकात पार पडला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नवीन ई-बसेसच्या लोकार्पण सोहळ्यानंतर खोपट एसटी स्थानकाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक भेट दिली आणि तेथील सोयी सुविधांची पाहणी केली.